महाड तालुक्यातील खैरे गावाच्या माथ्यावरील दरड कोसळली असून नशीब बलवंत म्हणून कोणतीही जीवितहानी झाली नाही. दरड गावच्या एका घराच्या जोत्यावर आली असून पहिल्याच पावसात दरड कोसळून घरावर आल्याने गावातील नागरिक भयभीत झाले आहेत. आमचे गाव दरडग्रस्त घोषित असताना आमच्या गावाच्या शेजारी M I D C प्रशासनाने दोन कारखान्यांना जागा दिली असून या दोन कंपन्यांनी सदर डोंगराचे मोठ्या प्रमाणात खोदकाम केले आहे आणि त्यामुळेच आमच्या गावावर दरड कोसळली असल्याचा आरोप खैरे गावाच्या नागरिकांनी केला असून वारंवार आम्ही ग्रामस्थांनी या कंपन्यांचा विरोध केला, मात्र शासनाने आमची दखल घेतली नाही. आमच्याकडे कोणीही ढुंकून देखील बघायला आले नाहीत असा आरोप केला आहे. पहिल्याच पावसात तासभर पाऊस पडून जर दरड कोसळत असेल तर पुढे संपूर्ण पाऊस पडायचा बाकी आहे. त्यामुळे पुढे पडणाऱ्या जोरदार पावसात नेमके काय घडेल हे सांगता येत नाही. त्यामुळे खैरे ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. याकडे प्रशासन लक्ष का देत नाहीत असा संतप्त सवाल ग्रामस्थ करीत आहेत.
आत्ता ज्या पहिलाच पाऊस पडला आजच्या दिवसामध्ये बारा वाजता, त्या पहिल्याच पावसामध्ये जे ही दरड कोसळलेली आहे हे आपण पाहतच आहात. आत्ता हे जे एम I D सीने जे जागा दिलेली आहे ग्रोमॅक्स कंपनी की आणि सुदर्शन फार्मा या दोन कंपन्यांना जागा दिली असताना त्यांनी जे ड्रिलिंग ब्लास्टिंग केलेलं आहे त्याच्यामुळे या डोंगराला हादरे बसलेले आहेत. आणि डोंगराला हादरे बसले असताना या पहिलाच पाऊस आज एक तास पाऊस पडला असताना जर एवढी दरड कोसळते तर अजून आज चार महिने जायचे आहेत. या चार महिन्यामध्ये या गावावरती काय संकट कोसळू शकतं हे आप प्रशासनाने लक्षात घ्यावं.
आणि आता हा प- प्रकार घडलाय. आता आता पावसाचा अजून काही ठाम ठिकाणा नाही आहे, सुरुवात आहे. मग आम्ही आता काय करायचं, कुठं जायचं? तहसीलदारांना फोन लावला, ते बाहेर आहेत. मग आम्ही मेल्यानंतर आमचं काही अं, हे कराय पोस्टमॉर्टम करायला येणार काही लोक?
मनोज चेंडेकर, Prakhar Lokmanya.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.